सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. पितृ पंधरवडा चालू आहे आणि आज आणि उद्या अशी दोन दिवस अमावास्या आलेली आहे. आज रात्री अमावास्या लागते आणि उद्या मध्यरात्री अमावास्या संपते. त्यामुळे आपल्याला पितरांसाठी जितकी सेवा करता येईल जास्त तितकी जास्त सेवा आपल्याला करायची आहे. पितृ अमावास्याचा हा दिवस सर्वात मोठा दिवस म्हणून मानला जातो, कारण वर्षातून एकदाच ही पितृ अमावास्या येते. सर्व पितृ अमावास्या असं ह्याला म्हटलं जातं. तर ह्या अमावास्याच्या दिवशी पितृ पुन्हा आपल्या योनीत प्रवेश करत असतात. म्हणजे ज्या वेळेला पंधरा दिवस ते आपल्या पृथ्वीतळावर कुठल्या ना कुठल्या रूपाने तरी वास करत असतात, आपल्या अवतीभोवती वास करत असतात. त्यानंतर अमावास्येच्या दिवशी रात्री किंवा ज्या वेळेला अमावास्या संपते त्याच त्याच्यानंतर लगेचच पितृ आपल्या योनीत पुन्हा प्रवास करतात. तर ह्या पितृपक्षाच्या दिवशी प्रत्येक घरात पितरांसाठी ठेवलेला हा घास असतो. ह्या घासावर पंचपक्वान्न तयार करून ठेवले जातात, जसे की तांदळाचे खीर, पाच सात प्रकारच्या ज्या भाज्या असतात त्या भाज्या ठेवलेल्या असतात, किंवा पुरी असते, भात असतो, वरण असते, दही भात असतो. जे पण कुठल्या तुमच्याकडे जी कुठली पद्धत आहे त्या पद्धतीने जेवण बनवलं जात असेल त्या पद्धतीचे जेवण आपण ह्या पितृपक्षात सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी ठेवली जाते ठेवला जातो. शिवाय आपले पित्र कधी गेलेले आहेत किंवा एखादी घरातली मृत व्यक्ती कधी गेले किंवा काय आपल्याला जर आठवत नसेल तर त्या दिवशी आपण त्या व्यक्तीचा घास, त्या पितरांचा घास त्या दिवशी ठेवतो किंवा श्राद्ध केले जातात, तर्पण केलं जातं. तर असा हा सर्वपित्री अमावास्येचा दिवस. आता ह्या दिवशी बघा, ब्राह्मण जर आपण घरी बोलवले तर ज्या वेळेला बघा एखादी व्यक्ती मेलेली असते आणि आपण उत्तर कार्यासाठी घरी एखाद्या ब्राह्मणाला बोलवलं तर ते ब्राह्मण पाच प्रकारचे नैवेद्य ठेवण्यासाठी सांगतात. म्हणजे पाच प्रकारचे नैवेद्य ज्याला आपण घास म्हणतो ते घास ठेवायला सांगतात आणि आपण घास ते ठेवत असतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी घास तर ठेवायचाच आहे, परंतु कुत्र्याला अशी एक वस्तू घालायची आहे ज्याने आपल्यावर आलेले जे कुठले संकट असतील, पितृदोष, आपल्याला थोडासा त्रास होत असेल तर तो त्रास दूर करण्यासाठी किंवा थोडासा कमी करण्यासाठी आपल्याला कुत्र्याला एक अशी वस्तू घालायची आहे ज्या वस्तूने आपल्याला, जी वस्तू खाल्ल्याने आपल्याला पितृ रूप रूपी जो कुत्रा आहे आपल्याला आशीर्वाद देणार आहे. जसं आपण गाईला सुद्धा नैवेद्य देत असतो. आता काय करायचं, आपण आपल्या घरात गाईला, कुत्र्याला आणि पितरांना असे तीन तरी पानं ठेवायला हवी. आता जर का तुम्ही दोनच ठेवत असेल गाईला आणि कुत्रा गाईला आणि पितरांना तरीही चालेल, परंतु कुत्र्याला अशी एक वस्तू घालायची आहे जी मी पुढे जाऊन सांगणार आहे. तर आपल्या घरात ज्या वेळेला आपण घास तयार करतो, हे घास दोन तयार करून घ्या, एक गाईला आणि एक पित्रांना. आता हे सगळं झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, पित्रांचा घास आपल्याला गच्चीवर किंवा जिथे कुठे तुम्ही राहत असेल तर घराच्या वरती ठेवायचा आहे किंवा आजूबाजूला जर कावळे असतील तर तिथे नेऊन ठेवायचा आहे. आणि गाईचा घास घेऊन जाताना तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा हे सगळं सोबत घेऊन जायचं आहे. गाईला ओवाळायचं आहे, गाईच्या पायावर पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला गाईला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे, गाईला नमस्कार करायचा आहे आणि आमच्या पित्रांना मोक्ष मिळू दे किंवा त्रास होत असेल तर त्यांना त्रासातून मुक्ती मिळू दे अशी गाईला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर कुत्र्यासाठी काय, थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यात काहीच न घालता आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची. ती पोळी लाटत असताना चिमूटभर काळे तीळ घालायचे आणि ती पोळी पोळी लाटून घ्यायची, व्यवस्थित भाजून घ्यायची. भाजल्याच्या नंतर त्याच्यावर एक चमचा गाईचं किंवा जे पण कुठलं तुमच्याकडे तूप असेल ते तूप घालायचं आणि एक गुळाचा तुकडा किंवा खडा त्याच्यावर ठेवायचा. ही कुत्र्याची पोळी आपल्याला घरात दक्षिण दिशेला ठेवायची आणि आपल्या पित्रांना प्रार्थना करायची, मोक्ष मिळण्यासाठी प्रार्थना करायची, चुकलं माकलं असेल तर माफ करा अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर ही जी पोळी आहे ती गा आपल्या घराच्या आजूबाजूला जो पण कुत्रा असेल, कुठला काळा असेल, लाल असेल, कुठला पण असेल, त्या कुत्र्याला ही पोळी खाऊ द्यायची आणि त्यानंतर नमस्कार करायचा आणि पुन्हा पित्रांना पित्रांची माफी मागायची, क्षमा मागायची, जे पण काही चुकलं असेल ते माफ करा अशी म्हणत क्षमा मागायची. अशा प्रकारे ही आपण तिन्ही नैवेद्य ठेवून द्यायचे. आणि बघा, आपण ज्या वेळेला कधी देवांची पूजा करतो त्याच वेळेला पित्रांना सुद्धा आठवायचं असतं आणि पित्रांची सेवा ह्या पंधरवड्यात नक्की केलीच पाहिजे. त्यामुळे पित्र आपल्याला आशीर्वाद देतात, पितृ शांत होतात आणि आपल्याला खरंच अगदी भरभरून आशीर्वाद देतात. सगळे कामं आपले पूर्ण होतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात, आपल्या घरातली दरिद्री दूर होते. तर आजचे छोटे छोटे उपाय तुम्हाला कसे वाटले नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.